श्री गुरु चरित्र कथाकार अध्याय एक्कावनवा आणि बावन्नावा शैल्य श्रीशैलक्षेत्री प्रस्थान श्री गणेशायन श्री सिद्ध म्हणाले नामधारक गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी आपल्या शिष्यांना व भक्तांना ते श्रीशैल पर्वतावर जाऊन तिथेच गुप्तपणे राहणार असल्याचे सांगितले मग सर्व तयारी करून ते शिष्यांसमवेत श्रीशैल्याकडे जाण्यास निघाले तेव्हा यापुढे ते भेटणार नाहीत म्हणून सर्व लोकांना अतिशय दुःख झाले होते ते सर्वजण त्यांना तिथेच राहण्याची आर्ततेने विनंती करू लागले म्हणाले स्वामी तुम्हीच आमचे मायबाप तुम्हीच आमचे सुखनिधान आणि तुम्हीच आमचे तारणहार आहात आम्हाला सोडून जाऊ नका तुम्ही गेल्यावर आम्ही कोणाच्या आश्रयाने जावे तेव्हा श्रीगुरूंनी त्यांचे सांत्वन केले व म्हणाले अहो असे काय करता तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही कारण मी लौकिक का अर्थ प्रस्थान केले असले तरी सूक्ष्म रूपाने या गाणगापुरातच राहणार आहे माझ्या प्रेमळ भक्तांना माझे दर्शन होईल मी सकाळी कृष्णा नदी स्नान करीन पंचनदी संगमावर औदुंबर वृक्षाखाली अनुष्ठान करीन भीमा भीमामर संगमावर स्नान करीन मग मठात येऊन तुमच्या पूजेचा स्वीकार करेन माझ्या भक्तांकडे माझे अहोरात्र लक्ष असते या माझ्या वचनावर तुम्ही पूर्ण निष्ठा ठेवा संगमावर असलेल्या श्वस्त हा सर्व इच्छा पूर्ण करणारा कल्परक्षक आहे त्यांची पूजा करा मी मठांमध्ये मा माझ्या निर्गुण पादुका ठेवल्या आहेत त्याचीही पूजा करा विघ्नहत चिंतामणीची पूजा करा या पूजन रूपी सेवेने तुमच्या सर्व इष्टकामना पूर्ण होतील तुमच्या चिंतांचे आणि कार्यातील विघ्नांचे निवारण होईल अष्टतीर्थाची यात्रा करणारे मला विशेष प्रिय होते तुम्ही माझी त्रिकाल आरती करा त्यानंतर सर्वांचा निरोप घेऊन श्रीगुरु आपल्या शिष्यासह मठातून बाहेर पडले गावातील भक्तजन काही अंतरापर्यंत त्यांच्याबरोबर गेले तेव्हा ते परत आले तेव्हा श्रीगुरु मठातच आहेत असे दिसले तेव्हा त्यांना खूपच आश्चर्य वाटले आणि गुरुदेव इथेच आहेत याची खात्री पटली श्रीगुरु आपल्या चार शिष्यांसह पाताळगंगेच्या तीरावर आले तिथे त्यांना म्हणाले आम्हाला पलीकडे जायचे आहे आमच्यासाठी पुष्पांचे आसन तयार करा आम्ही मल मल्लिकार्जुनाचे एकरूप होऊन राहू त्याप्रमाणे त्या शिष्याने शेवंती कमळ कल्हार अशी फुले केळीच्या पानात गुंडाळून आणली ती एकत्र गुंफून सुरेख व मृदू आसन तयार केले ते एक अंगेच्या पाण्यावर ठेवले तेव्हा श्रीपूर म्हणाले आता तुम्ही आपापल्या आप घरी जा दुःख व चिंता करू नका मी निघून गेलो असे वाटून घेण्याचे कारण नाही मी गाणगापुरातच आहे मी भक्तांच्या घरातही राहतो मी निजस्थानी जात आहे आणि तिथे पोचल्याची खूण म्हणून शेवंतीची फुले पाठवणार आहे ते प्रसाद म्हणून वाटून द्या जे माझी नित्यपूजा करतील त्यांच्या घरी लक्ष्मी अखंड वास करेल मला गायन फार आवडते म्हणून ते माझे कवने करतील त्यांच्या घरी मी नित्य निवास करेल त्या भक्तांना आयुष्य आरोग्य संतती व संपत्ती प्राप्त होईल जे माझे चरित्र श्रवण पठन करतील त्यांना सुख समृद्धी व ऐश्वर्य प्राप्त होईल त्या दिवशी गुरुकन्या राशीत होता माघ कृष्ण प्रतिपदा दिवस होता शुक्रवार ऋतू होता शिबिरस होते बहुधांनी श्री गुरुने शिष्यांना आशीर्वाद दिले मग पुण्यासनावर बसून पहिली तीराकडे निघाले आणि बघता बघता अदृश्य झाले शिष्य चिंतामग्न होऊन तिळावरच थांबले होते तेवढ्यात काही नौकेतून आले या शिष्याने त्यांच्याकडे चौकशी केली ते म्हणाले प्रवाहात जाताना पाहिले आहे ते दंडधारी आहेत ते म्हणाले आमचे नाव नरसिंह सरस्वती आहे तुम्ही पलीकडे जास्त आहात तर येथील शिष्यांना माझा निरोप सांगा मानावा आम्ही रोज मनात जात आहोत तथापि गाणगापुरातही आहोत आता भ्रांतपणे दुःख करू नका प्रवाहातून प्रसाद वाहत येतील दा का ती काढून घ्या आणि आपल्या स्थानी जाऊन आमची भक्ती करा तुमचे राहतील त्यानंतर ते पुढे निघून गेले त्यांच्या पायांमध्ये सोन्याच्या पादुका होत्या तो निरोपी बरे वाटले ते तिथेच थांबून वाट पाहू लागले नावाडीही थांबले काही वेळाने शेवंतीची चार फुले प्रवाहातून वाहत आली ती चारही शिष्यांनी आग्राने काढून घेतली त्या फुलांना बंधन करताना त्या सर्वांची मने श्रीगुरूंच्या प्रेमळ आठवणींनी भरून गेली होती व त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू तरळत होते श्रीगुरूंच्या प्रस्थानाची ऐकून नामधारकाचे हृदय घरून आले होते त्यांनी सिद्धांना विचारले म्हणे तुम्ही सांगितलेले चार शिष्य कोण ते म्हणाले नामधारक श्रीगुरूंचे अनेक शिष्य होते त्यांच्याकडून संन्या दीक्षा घेतलेल्या बाळकृष्ण सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती अशा सर्वांना त्यांनी तीर्थयात्रेस पाठवले त्यांचे उपदेश प्राप्त काही शिष्य गृहस्थाश्रमात राहून सेवा भक्ती करत होते श्री गुरुंच्या प्रयाणाच्या वेळी सायनदेव साखरे कवीश्वर नाव दिलेले नंदी ब्राह्मण कवी नरहरी आणि मी स्वतः असे चौजन त्यांच्या समोर होतो आम्ही ती प्रसाद पुष्प काढून घेतली ते पुष्प आजही माझ्याकडे आहे मी त्याची नित्य पूजा करतो सिद्धांनी नामधारकांना शेवंतीचे ते फुल दाखवले त्यांच्या दर्शनाने त्यांना आनंद झाला सिद्ध नामधारकांना हे सशिष्य असे आहेत श्री गुरुंचे अद्भुत चरित्र त्यांचे महात्म्य काय वर्णन करावे तुम्ही आस्थेने ऐकले म्हणून मी आवडीने सांगितले आता तुमचे दुःख दरिद्र गेले म्हणून समजा श्री गुरुंच्या कृपा प्रसादाने तुमचे सर्व मंगल होईल तुमचे पत्र पौत्र लक्ष्मीवंत होतील व सुभात आनंदात राहतील ते श्रीगुरुंची भक्ती करतात त्यांना चारही पुरुषार्थ साध्य होतात सिद्धाच्या आशीर्वादाने नामधारकांना परम वाटला त्यांचे कल्याण झाले सरस्वती गंगाधर म्हणतात भाविक व हो। श्री अतिशय पवित्र असून मूर्ती आहे अमृताची आहे संसार जीवनाचा नेणारी सुरक्षित नौका आहे परमार्थ साध्य करून देणारा साधना आहे याच्या श्रवणाने पठनाने मनाने निजत घाताने भक्तांचे कल्याण होते ज्यांना स्वतःच्या कल्याणाची इच्छा आहे त्यांनी या ग्रंथाचा आश्रय घ्यावा अनन्य भावे याचीच समृती धरावी आणि नित्यपूजन करून एकनिष्ठेने अध्याय वाचन व पारायण करावे त्या योगे पर्पा श्रीगुरु कृपा होऊन जीवन सुखी होईल अंतकरणात शांती नांदेल अध्याय संपन्न श्री गुरुदेव दत्त